कशासाठी येतात किंवा आपल्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक शिकण्यासाठी आहे. त्याचबरोबर आपण हे गांडूळ खत, या गांडूळ खतातून फक्त गांडूळ खतच मिळत नाही, तर गांडूळ खत मिळतं, गांडुळाचं बीज मिळतं, वर्मी वॉश मिळतं, हं आणि आपण म्हणजे हे काही तीन चार प्रकारे आपण ह्याचा वापर करू शकतो. तर हे करत असताना आता याची प्रचिती येईल. ह्या बेडला आम्हाला आज चाळीस दिवस झालेले आहेत आणि या चाळीस दिवसामध्ये तुम्ही हे बघू शकता किती उत्तमरित्या गांडूळ खत तयार झालेले आहे. गांडूळ खत तयार झालं हे कसं ओळखणार, तर ते तुम्हाला आपली चहा पावडर असते, चहा पावडर सारखं ते दा हा चहा पावडर सारखं हे दाणेदार दिसेल. आता यामध्ये आम्ही तयार करताना हा जो काही बेड तयार केलेले आहे तर त्यासाठी आम्ही आमच्या प्रक्षेत्रावरती जे काही पालापाचोळा आहे, काडी कचरा आहे, गवत आहे, त्याचबरोबर झाडाच्या फांद्या आहेत, जे वेस्ट मटेरियल आहे हे वापरलेलं आहे. आणि या वेस्ट मटेरियलचा आम्ही बारीक बुकटी केलेली, हे स्टेम चॉपर कटिंग मशीन आहे, याच्या सहाय्याने आम्ही पूर्ण त्याचं म्हणजे गांडुळाला खाताना सुद्धा जास्त त्रास होऊ नये, जे तुम्ही चांगल्या इझी गोईंग मध्ये खाता येईल असं त्यांना खाद्य दिलेलं आहे. हे बेड पूर्णपणे भरल्यानंतर याला एक दिवसाआड चाळीस ते पंचेचाळीस लिटर पाणी लागतं एका बेडला. आणि त्या जो काही छोटा बेड आहे साडे नऊ साडे नऊ बाय अडीच बाय तीन, यासाठी तुम्ही वीस ते पंचवीस लिटर एक दिवसाआड पाण्याचा वापर करू शकता. आता हे करत असताना हे चाळीस दिवसामध्ये एवढं चांगलं खत का तयार झालेलं आहे, तर हे आता यामध्ये आम्ही ॲसेनिया फॅटिडा हे स्पेसिस वापरलेलं आहे. हे फॅटिडा स्पेसिस जे काय आहे हे स्लरी आणि आपलं जे काही शेणखत आहे याला चांगल्या प्रकारे खातं आणि उत्तम रीतीचं खत तयार करतात. आता याच्यात दोन स्पेसिस आहे, युट्रिलस युजिनिया हे एक आहे आणि ॲसेनिया फॅटिडा आहे. तर आमचे हे दोन बेड जे आहेत हे ॲसेनिया फॅटिडाचे आहेत आणि बाकीचे जे काही तीन बेड आहेत ते युट्रिलस युजिनिया. आता हे कसं ओळ ओळखायचं ॲसेनिया फॅटिडा कशी आहे आणि युट्रिलस युजिनिया कशी आहे, तर ॲसेनिया फॅटिडा जी आहे तिची जी काही लांबी आहे ती अडीच ते तीन इंच एवढीच, म्हणजे खूप आपल्या बोटा एवढं किंवा त्याहीपेक्षा कमी लांबीचं ही स्पेसिस आहे. आणि युटिलस युजेनिया ह्याची जास्तीत जास्त बारा इंच एवढी काय लांबी आहे. तर ते तुम्ही तिथं आपण खड्ड्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्याची प्रचिती येईल की केवढं मोठं आहे आणि किती एक एक गांडूळ तीस ग्रॅमचं एवढं सुद्धा आहे आपल्याकडं. जो ॲसेनिया आपलं हे आहे युटिलस युजेनिया आहे त्याची जी काही वजन आहे तो जास्तीत जास्त तीस ग्रॅमपर्यंत सुद्धा भरू शकतो.